नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. hukumachi rani hee या मालिकेचा आजचा भाग खूपच रंजक होता. राणी इंद्राला विचारते, मी जॉगिंगसाठी वेगळे कपडे घातले तर आबा आणि मालती मॅडमला चालेल का? त्यावर इंद्रा काहीच उत्तर देत नाही. ते पाहून राणी म्हणते, तुम्ही या प्रश्नाचं काय उत्तर देणार? तुम्ही तर माझ्या आधीच्या प्रश्नाचंच अजूनही उत्तर दिलेले नाही. त्यावर इंद्रा म्हणतो, देणार ना मी उत्तर. आणि लगेच पण आता नाही, चल आपल्याला उशीर होतोय म्हणत तिथून पळ काढतो. राणी त्याच्या मागे धावते, पण इंद्रा थांबतच नसतो. मग काय, ड्रामेबाज राणी उगीच पाय मुरगळल्याचं नाटक करते. इंद्रा तिच्या जवळ येऊन काळजीने पायाला कुठे लागलंय का म्हणून विचारत असतो. राणी त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते, पण मग इंद्रासुद्धा राणीकडे प्रेमाने पाहतो. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात काही वेळ हरवूनच जातात. मग भानावर येत राणी इंद्राचा हात सोडते आणि म्हणते, मला काही लागलं नाही आहे, पण मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. मग दोघेही आनंदाने घरी परत येतात. ते अंगणात तुळशीला पाणी घालत असलेली मालती पाहते. ते दोघं हसत हसत अंगणात येताच मालती त्यांना अडवते. मला माझ्या मुलाशी एकांतात बोलायचं आहे म्हणत राणीला घरात पाठवून देते. मग मालती इंद्राला म्हणते की काल एवढं सगळं होऊनही तू या राणीबरोबर हसत खिदळत वेळ घालवतोयस. आता तूच निर्णय घे, तुला राणीला सोडून एम डीचं पद हवंय का एम डीचं पद सोडून राणी हवी आहे? आता तुला दोन्हीपैकी एकाची निवड करावीच लागेल, कारण या राणीमुळे तुझं फॅक्टरीकडे दुर्लक्ष होतंय, तिच्यामुळे तुझं करिअर सगळं उद्ध्वस्त होतंय. पण इंद्रा राणीची बाजू घेत म्हणतो की आई, राणी तशी मुलगी नाही, पण मालती काही ऐकूनच घेत नाही आणि राणी किंवा फॅक्टरीमधून एकाची निवड इंद्राला करायला सांगते. ते ऐकून इंद्राला तर धक्काच बसतो. तो म्हणतो, हा निर्णय घेण्यासाठी मला थोडा वेळ हवाय. मग त्याच्या रूममध्ये जाऊन इंद्रा पुन्हा मालतीच्या बोलण्यावर विचार करत असतो. राणी त्याच्याशी बोलते की इतकं टेन्शन नका घेऊ, एवढा विचार नका करू. पण इंद्रा शांतच असतो, तो काहीच बोलत नाही. पण मनातल्या मनात तो म्हणत असतो की आईचा राग तर शांतच होत नाही आहे, उलट वाढतच जातोय. राणी इंद्राला म्हणते की तुमच्यासाठी अंघोळीचं पाणी तयार आहे. त्यावर इंद्रा म्हणतो की इतकं सगळं कशाला करतेस? राणी म्हणत असते की आपण नवरा बायको आहे म्हणून, पण लगेच स्वतःला थांबवत म्हणते, सर अशी चीटिंग नका करू, आधी मी प्रश्न विचारलाय तर मला उत्तर द्या. मग इंद्रा आंघोळीसाठी निघून जातो. तिकडे मालती तिच्या रूममध्ये रागाने फणफणत असते की इंद्रा ही निवड करण्यासाठी एवढा वेळ का लावतोय? तेवढ्यात विक्रांत तिथे येतो. मालतीनेच त्याला बोलवलेलं असतं आणि तू आता फॅक्टरीत एम डी व्हावं असं मला वाटतं असं ती विक्रांतला म्हणते.
ते ऐकून खुश होत विक्रांत मनातल्या मनात म्हणतो, एकदा माझ्या हातात सगळं आलं की परत इंद्राच्या हातात मी काहीच येऊ देणार नाही. आणि गोड गोड बोलून मालतीला सांगतो की हीच गोष्ट जर आबांनी म्हटली तर त्याचा इंद्रावर जास्त परिणाम होईल. मालती ही गोष्ट मान्य करते. तिकडे राणी इंद्राचा मूड ठीक व्हावा म्हणून त्याच्यासाठी खायला काहीतरी स्पेशल बन बनवायचं ठरवते, म्हणजेच त्याचा फेवरेट पास्ता. पण आधी तिने पास्ता कधीच बनवलेला नसतो, म्हणून रत्ना काकू आणि चिकूची मदत घेऊन ती राणी स्पेशल पास्ता बनवतेच. आबांना तर पास्ता खूपच आवडतो. विक्रांत म्हणतो, मला फॅक्टरीबद्दल बोलायचं आहे. त्यावर राणी म्हणते, इंद्रा सरांनी सगळी प्रॉब्लेम सॉल्व्ह केली आहे ना, आता फॅक्टरीमध्ये सगळं सुरळीत सुरू आहे. त्यावर आबा म्हणतात, हो हो इंद्रा, स्वतः केलेल्या चुका स्वतः सुधारायच्या असतात आणि यापुढे काळजी घे. पण मालती इंद्राला पास्ता न खाताच फॅक्टरीत जायला सांगते. इंद्रा पण निघून जातो. त्यावर आबा मालतीला असं करण्याचं कारण विचारतात. मालती म्हणते, मी त्याची आई आहे आणि कोणीतरी चूक झाल्यावर त्याचे कान पिरगाळले पाहिजेत ना. तिकडे विक्रांत आणि उर्मिला मालतीच्या नव्या डावामुळे खूप खुश असतात. विक्रांत उर्मिलाला राणीकडे बारीक लक्ष ठेवायला सांगतो. मग उर्मिला किचनमध्ये जाऊन राणीने बनवलेल्या पास्त्याला खूप नावं ठेवत असते. मालती आणि उर्मिला दोघी मिळून राणीला खूप वाईट बोलतात. बोलण्या बोलण्यात मालती उर्मिलाला सांगते की मी इंद्राला फॅक्टरी किंवा राणी या दोन्हींपैकी एक निवडायला सांगितलंय. ते ऐकून राणी खूप दुखावते. रडत रडत ती रूममध्ये जाते. इंद्रा फॅक्टरीचीच निवड करणार हेच तिला वाटत असतं. पुढील भागात आपल्याला असं दिसते की मालती उर्मिलाला सांगत असते की या राणीला आता घराबाहेर काढूनच राहणार. राणी इंद्राला म्हणत असते की मी तुमच्या आयुष्यात यायलाच नको होतं. तर आबा मालतीशी पैज लावतात की इंद्रा राणीलाच निवडणार. मालती ही पैज हरणार असंच वाटतंय. पण मग त्यानंतर विक्रांत, उर्मिला आणि मालती अजूनच चिडतील आणि इंद्रा राणीला वेगळं करण्यासाठी त्यांचा पुढचा प्लॅन काय असेल हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या भागासोबत. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.